फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरवर तिला टॉर्चर करून, तिच्यावर 4 वेळा बलात्कार करून जर PSI आणि दुसरा पोलीस कर्मचारी ज्यांनी त्या डॉक्टर मुलीला, महिलेला जर छळलं असेल, रक्षकच जर भक्षक झालं असेल, तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहिलंय का? माननीय मुख्यमंत्री महोदय अर्थात गृहमंत्री महोदय, जर पोलीस अधिकारीच एखाद्या तपासामध्ये एखाद्या डॉक्टरला छळत असतील, मानसिक त्रास देत असतील, ही काय फक्त फलटणमधलीच घटना नाही, बऱ्याच ठिकाणी पोलीस जर एखाद्याला कचाट्यात पकडायचं असेल किंवा त्याच्याकडून बदला घ्यायचा असेल, अशा पद्धतीनं जर महिलाचं शोषण होत असेल तर हे प्रकार गंभीर आहे. अजूनही जे डॉक्टरनी आरोप केलेले 2 ते पोलीस अधिकारी कर्मचारी फरार असतील तर पोलीस प्रशासन झोपलंय का? महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर परत आला. राज्यात कायदा लोकांचं संरक्षण करणार आहे का छळ करणार आहे, महिलेचं शोषण करणार आहे, या प्रकरणावरून लक्षात येतं. तात्काळ ते PSI Badne आणि त्याचा सहकारी बनकर यांना नुसती अटक करून उपयोग नाही, यांच्यावर कठोरातले कठोर कारवाई पोलीस प्रशासनाने, सरकारनं करावी, नुसतं निलंबित करून चालणार नाही. या प्रकरणात संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, बदने आणि बनकर यांना बडतर्फ करावं, त्या पदाहून त्या सेवेतून हकालपट्टी करावी आणि जो कोणी खासदार असेल त्याचा PA असेल यांची सुद्धा या प्रकरणामध्ये अटक झाली पाहिजे. पोलिसांनी कसून चौकशी केली पाहिजे. कुठल्याही व्यक्तीला महिलेच्या या आत्महत्या प्रकरणी जे जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई झाली पाहिजे. आज जर यांच्यावर जरब नाही बसली तर हीच लोक वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात, वेगळ्या वेगळ्या तालुक्यात असेच महिला कर्मचाऱ्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी छळतील आणि हे सहन होणार नाही. संभाजी ब्रिगेड या प्रकरणाचा अत्यंत जाहीर शब्दात निषेध करत आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी जर सुरक्षित नसतील आणि त्या जर रक्षकाकडून भक्षक होत असतील तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी, प्रशासनानं या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि संभाजी ब्रिगेड मागणी करतोय की या तात्काळ पोलिसांना अटक करावी, जे आरोपी आहेत ते, त्यांना फरार होण्यासाठी किंवा पळून जाण्यासाठी कोणीही मदत करू नये, यांना पाठीशी घालू नये, अशी याद्वारे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागणी करतो.